परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कोठडीत बेदम मारहाणीमुळे त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध ॲट्रॉसिटी आणि कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करावा. शहीद सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला एक कोटी रुपयांची आर्थिक मदत करावी. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल राज्यसभेत अमित शाह यांनी केलेल्या चुकीच्या आणि बेताल वक्तव्याबद्दल त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांना तत्काळ गृहमंत्री पदावरून हटवावे. या मागणीसाठी देहूरोड संघर्ष समितीच्या वतीने देहूरोड येथे काल भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात पंचक्रोशीतील भीम संघटना आणि अनुयायी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो संसदेमध्ये देशाचा गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्याबद्दल जे अनुद्गार काढलेले आहेत आंबेडकर आंबेडकर म्हणून, तर त्याचा बाबासाहेबांचा अवमान केलेला आहे, त्यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. त्या गृहमंत्र्यांनी ताबडतोब त्यांच्या गृहमंत्री पदा पदावरून त्यांनी राजीनामा द्यावं आणि त्यांच्यावरती अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावं असं संपूर्ण देहूरोड बाजारपेठ पंचक्रोशीच्या बहुजन वर्गाकडून आणि Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आम्ही संपूर्ण देहूरोडवर निषेध मोर्चा काढलेला आहे. तसेच परभणी येथे जो वकिलीच्या शे तिसऱ्या वर्षाला जो सोमनाथ सूर्यवंशी होता, याही मारेकऱ्याला तिथले जे पोलीस अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांच्यावर सुद्धा तात्काळ तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्यांना सुद्धा अठराशे त्यांच्यावर सुद्धा अठराशेचा गुन्हा दाखल करून ज्या मनोरुग्ण मनोरुग्ण ठरवलेला जो डॉक्टर आहे त्या डॉक्टरचं सुद्धा त्यांनी सनद रद्द करावी आणि जो जो सोमनाथ पवार आहे त्याच्यावर सुद्धा तीनशे दोन आणि अठराशेचा गुन्हा दाखल करावा असं पंचक्रोशीच्या बहुजनांच्या वतीने मागणी आहे.
होतं. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाली. त्या हत्येच्या निषेधार्थ ज्या मारेकऱ्याने त्याला मा मारण्यात आलं त्यांना फाशी शिक्षा व्हावी या यासाठी एक आम्ही मोर्चा काढला होता. तसेच त्या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी बाबासाहेबांबद्दल अपशब्द वापरले, बाबासाहेब अपशब्द वापरले, त्या त्यांच्या त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा, त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्टनुसार त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांनी पदात नैतिकतेची जबाबदारी सांभाळून पदाचा राजीनामा द्यावा यासाठी आंबेडकर जनता हा रस्त्यात आले रस्त्यावर आलेले आहे. संविधानचा संविधानाला मानणारी सर्वच लोक आणि बहुजन लोक रस्त्यावर येऊन हा मोर्चा शांततेनं आणि चांगल्या पद्धतीने पार पाडलेला आहे. सर्वांनी.
Ramesh Kamble, Star Maharashtra News, Maval, Pune.